नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आलेली पंचवीस क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार रुपये दर आहे पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवक आलेली आहे एकवीसशे क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे बारा हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम आवक आलेली आहे हे पंचावन्न क्विंटल किमान दर आहे नऊ हजार पाचशे दर आहे अठरा हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव जिल्हा हिंगोली आवकालेली पासष्ट क्विंटल किमान दर आहे एक दहा हजार रुपये कमाल दर आहे अकरा हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये